आता खालूनच पायऱ्या सुरू झाल्यात आणि पायऱ्या बाबा काहीतरी दाखवतात ते इको पॉइंट. हर हर महादेव.
पण लिंग होती इथं चौकोन बाउंड्री होती.
आणि बुरुजाला भेट देऊन आपण इथे मार्ग तयार करण्याचा प्लॅनिंग असू शकतो. आणि 2025चा पहिला दिवस आणि सूर्यदेवाने दर्शन दिलेले आहे आपल्याला. मस्त.
समुद्र
2025 उजडलेला आहे आणि उद्घाटन झाले आपले सातारा ट्रिपनी.
समुद्रापासून 5 घ्यायचं.
गणपती बाप्पा
सातारा ट्रिप टू व्हीलर मध्येच माझ्या येते.
मोरया. बोगद्यामध्ये आलोय आपण, कात्रज घाटाच्या बोगद्यात. नाश्त्यासाठी थांबलो आपण मल्हार फूड कॉर्नर.
छान.
आणि दीपक शेठ येऊन थांबलेले आहे पुढं.
व्यंकटेश्वर.
मस्त नाश्ता चालू आहे आपला. नाश्ता करून आता आपण जाणार आहोत डायरेक्ट सदाशिवगडावर. जे नवीनच झाले आहे, चांगलं आहे, चवही ओके नाश्त्याची. इथे एक चार्ट लावलेला आहे, तर बघूया कशी होती ट्रिप. साताऱ्यातली तिसरा दौरा आहे आपला.
मी गेलो हिची एक्सचेंज करायला गेलो हिला दुसऱ्याला नाही का?
बरेच वेळ झाले ट्रॅफिकमध्ये आणि त्याचं कारण असं आहे की ट्रेलर पलटी झालेलं आहे.
भाऊ लय जोरात झालं.
डायरेक्ट त्यांनी दोनच.
आहे का नाही? माल बघ किती पडल्या त्याच्या बाटल्या बिटल्या.
अरे बिसलेरीचा बॉक्स आहे अख्खं, मग काय बिसलेरी आपल्या बॉक्स झाला असता एक.
हा का?
आणि आता पुन्हा आपण डायरेक्ट karad.
नाही घेतलं गुडघा दुकानात सरकार
कराडमध्ये आपण आलेलो आहे.
हारबीर घ्यायचं का?
karad सिटीमध्ये एंटर केले आपण. आता सदाशिवगडावरच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो. आज 5 जण आहे आपण.
हा, मी चालतो, तुम्हाला सांगतो.
भूषण, राहुल आणि दीपक थांबलाय.
उद्या फोन.
एक अर्धा तासाची चढाई आहे, पाहू किती वेळ लागतोय. दत्त मंदिर लागतं एक, इथूनच पायऱ्यावरती जातात. क्षणभर विश्रांती घेतलेली आहे. एवढा गड बाकी अजून. आणि गडावर वृक्षारोपणही झालेले आहे, ते पाहून छान वाटले. आणि गडावर जागोजागी असे संदेश लिहिलेले आहे, झाडे वाढवा चैतन्य फुलवा. आणि सगळीकडे वृक्षारोपण केले इथे. जेवढी जेजुरी गडाची म्हणजेच कडेपठार त्याची उंची आहे तेवढीच या गडाची उंची आहे. तर 60% आलोय आपण, 40% जायचं आपल्याला वरती. आणि वारा सुख म्हणजे एकदम गार सुटले वारं, त्यामुळे थकवा काही येत नाही जास्त. बाबा काहीतरी दाखवतात ते इको पॉईंट.
आवाज येतो रिपीट ना.
अच्छा,
शेवटचा शंभो म्हणता नाही, शेवटचा आवाज प्रश्न येतो.
हां,
आता उशीर झालाय, आपण बघू.
इको पॉईंट आहे इथे ते बोलतात, तर बघू आता काय विषय नक्की.
तुम्ही फक्त जय म्हणा.
ओके,
शंभो
जय
शंभो हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय
जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी,
बोलो सिया रामचंद्र की जय.
जय
पवन पुत्र हनुमान की जय.
जय
बजरंगबली हिंदू धर्म की जय.
जय
भारत माता की जय.
जय.
शांत असतं ना.
आवाज घुमून येतो डायरेक्ट.
हो, तिथंच पण रिटर्न येतो आणि ती ग्रिल दिसत ना, तिथनं पण
हा.
पूर्ण इको पॉईंट आहे हा.
तो वरले काय काय
आता माहीत नव्हतं पण या गडाचे रहिवासी आहे बाबा, त्यांनी ही गोष्ट दाखवली आपल्याला. आणि ओमकार नेहमीसारखा पुढे जाऊन थांबलेला आहे. जशी घोषणा झाली तसा तो जागच्या जागी थांबलाय.
रोज जाऊन येणार.
त्याला माहीत नाही नक्की काय. पुढे पुढे जाण्यामुळे तो असे पॉईंट मिस करतो नेहमी. नाही चांगलं लावलं सूचना.
हो, त्यांना भेटा आणि बोला बरं का.
कुठे आता वरती असतील का?
नाही ते खाली कुठं आहे माहिती आहे का?
खाली आहे का?
आपलं स्टँड आहे नाही.
हां हां. अजून एक गर्जना करतात ते.
ओम ओम नमः शिवाय
जाते जाते लांबपर्यंत.
असा आवाज जातो तेव्हा
बरोबर आहे. येतो ना परत बॅक येतो थोडासा.
येतो, थोडासा येतोय पण पाठ चालेल जोरात.
हा, नाही, तो आवाज नाही खतरनाक हो.
आणि पूर्ण karad तालुका आहे हे, karad आहे आपलं.
नाही का?
देतो तुम्हाला. तिथे झाड आहे. ओके,
बेलाचा
आणि जाता आता
काढा फोटो काढू.
बेलाच आहे.
1 ते 2 बाटल्या सोबत या झाडांसाठी घेऊन या. प्रत्येक गडावर प्रत्येक माणसाच्या हाताने थोडं जरी कार्य घडलं तरी गड सुरक्षित राहतील.
लिंबाचं आहे.
रेल्वे इंजिन चाललंय इथून. आता इथून रोड पण जातोय आणि छकडीची फाटी पण येते karad.
येते आता माझ्यावर.
आणि हे पूर्ण karad, karad च्या स्टेशनला बाजूलाच आहे. स्वीट आहे. आल्या आल्या भगव्याचं दर्शन घडलं आपल्याला. तर
म्हणजे एक फोटो घ्यायचा आपल्याला.
एक लेफ्ट साईडला वळून आपण
याचं
विहीर पाहूया. गडावर 2 विहिरी आहे आणि या विहिरींच्या मदतीनेच पाईपलाईन खाली नेऊन झाडांना पाणी घालण्याचं काम चालू केलंय.
ते पाईपाने पाणी खेचून एका मोटर आहे.
ये.
हा बघ, शिवलिंग बघ, शिवलिंग.
हे बघा,
आणि
औदुंबर झाड दिसतंय का?
हा
तेच शिवलिंग आहे.
आधी माहिती घ्या. ठीक आहे. लिंग होती इथं चौकोनी, आवडी होती विहीर.
इथं होते. हा
आणि ते ब्रॉड मध्ये ते सापडलं, ते असं चौकोनी होतं डाबऱ्यामध्येच, आणि ते सापडलं, मग तिथं ते स्थापन केलं. आणि आता हे काठोकाठ भरले जाते, पावसाळ्यात पाणी आहे, अंगचं पाणी, आणि सगळ्या झाडाला असं म्हणजे ते कलर असा असला तर पाणी उत्तम आहे.
हम्म.
नाही नाही, ते असतंच.
हा पाणी होतं.
हो,
एका जागी थांबणार म्हणल्यावर तेवढं होणारच.
त्याला चिंचवर म्हणतात, चिंच विहीर. आणि पुढे काय गोलाकार
विहिरीचं नाव आहे चिंचविहीर म्हणून, कारण की बाजूला चिंचेचं झाड आहे मोठं. आणि ही शिवलिंग पहिली इथे आतमध्ये होती आणि याचा आकार बारीक होता, नंतर याचा आकार वाढवून मोठा केला आहे, कारण पावसाळ्यात जास्त पाणी साठवा व्हावा त्यासाठी.
तिथं मोटरने वाढायचं आणि अटॅच करते
तिथं दोन तळे येते
पाणी साचून पावसाळ्यात.
ते एक छोटासा तलाव आहे.
आता असतं पाणी.
पावसाळा झाला की एक दिवाळीपर्यंत तिथे पाणी राहतं.
ते तार बीर लावले तिथे.
हो का, हे ह्या खुणा आहे त्या दादा,
हे जुन्या काही वास्तूंचे अवशेष आहे,
वस्ती बसायच होती इथं.
इकडे पण दिसते.
त्याच्या झाडाला
सर्व पडझड झाली आहे वास्तूंची.
हो का, हे पाय होते. आता विटामध्ये आमदार फंडातून चांगलं केलं,
हे महादेवाचं मंदिर आहे ते जागृत kille sadashivgad.
रात्री नाही ते वस्ती करू शकतो.
ओम सांब सदाशिव शंभो शंकरा, तुझे चरण माझे आश्रया आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मला वाटतं हे सागर.
म्हणजे त्याने स्वतः दिलं आणि ते स्वतः इथे
हा का?
आणि यांनी ही गडावर सुधारणा केलेली आहे, एक आश्रय म्हणून दिलेले अन्नछत्र.
इथं काढा फोटो सगळे मिळून.
तर सुंदर सारखा सुंदर या नावाप्रमाणे पॉईंट दाखवते आपल्याला.
चांगलं आहे आपण मग माहिती कसली घ्यायला सारखी कुठे फिरतो.
काही कृष्णा नदी इथे समोर.
हो का, आणि साठी दिसला का थोडासा लांब सरळ बघा, ती कोयना आहे.
ओके, हा दिसतोय. येस.
हा, आणि ह्या इकडे बघा, इकडे कृष्ण आहे बघा, इकडे पाणी दिसत समोर, माझ्या बोटाच्या समोर ते बिल्डिंगच्या नंतर.
हा, ओके, दिसते दिसते.
हा, ही कृष्णा नदी आहे, ती इकडून आली कृष्णा नदी, आणि एक कराडच्या पलीकडून आलाय कोयना नदी आली आहे. आणि हा जो समोर दिसतोय का पाण्याचा डब, तिथं हा म्हणजे हे आहे,
टाकीच्या खाली म्हणताय.
संगम, संगम आहे तिथं मोठा, बरोबर.
हे समाधी आहे, संगम. हा, आणि ते मंदिर दिसतंय, आणि तिथून सरळ पुढे आहे. ते ब्रिज दिसला का तुम्हाला? कृष्णाचा ब्रिज दिसला का? त्या ब्रिजवर तुम्ही आलाय.
हा बरोबर.
हा, तिथून असं सरळ या, झाडी दिसली का? असं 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 या बघा, इथं पाणी दिसलं थोडं, इथनं या, इथं आला कोपऱ्यावर, इथनं असा टर्न घेतले नदीनं.
हां हां.
हा, पण ते जरा वस्ती वगैरे दिसते का, असं टर्न टर्न घेत गेले का पुढे वेडीवाकडी दिसते का? आणि ते हे तिकडे मिळाले. आणि ह्या समोर आपल्या धुक्यामध्ये थोडा थोडा आगाशीचा डोंगर दिसतोय, मलकापूर आगाशी डोंगर आहे तो.
मलकापूर आहे.
तर हा तुम्ही हिमालय समजा आणि जरा लक्ष द्या, असा इंडियाचा मॅप तयार झाला का नाही नदीच्या आकारामुळे.
हां हां हां.
आणि ज्यावेळेस श्रावण महिन्यात नदी तुडून भरलेली असते, आउटलाईन दिसते तुम्हाला.
बरोबर बरोबर, मॅपला.
आणि आता सर्च केलं का नाही कृष्णा पण हो नाही ना, तरी पण भरले कुठं संपूर्ण नदी, तरी पण थोडं थोडं दिसत असं कंप्लीट असं तिकडे ऑटोमॅटिक डोंगर
आहे ना, आहे ना. नाही दिसतोय, तिथूनच अनुमय आहे, कळतंय लगेच आपल्याला असं.
आणि ऑटोमॅटिक डोंगर पण हिमालयाचा आहे, हिमालय पर्वत.
हे इकडं सगळं अरुणाचल प्रदेश टाईप आणि बरोबर बरोबर.
आपण त्या तिकडे राहिलाय त्या कोपऱ्यावर.
इंडियाचा मॅप तयार झालेला आहे, भारताचा.
नाही आपण धरू ना मुंबई वगैरे दिसत आलं, फक्त इकडंच जमीन आहे इकडं. म्हणजे इंडिया मॅप हे ना टॉपनं फोटो काढा ना, सेम तसं निघतंय.
चिंगी, स्वीटी. आणि ह्याचं नाव काय आहे?
ही स्वीटी, ही चिंगा, ही चिंगी,
एक तर चिंगा, चिंगी
ही सुंदर.
आणि हा सुंदर आहे. त्यांच्याच गाय आहे ते आणि बाकीचे आहे पाळे. प्रवेश केल्यावर इथे एक नंदी आहे, समोर एक नंदी आहे. पुरातन मंदिर आहे, पूर्ण जुनं जागृत देवस्थान आहे. सदाशिव महादेव मंदिर असं या मंदिराचं नाव. महाशिवरात्रीचा उत्सवही इथे जोरदार भरला जातो आणि नेहमीसारखीच मंदिरामध्ये थंड वातावरण आहे, थंड हवा आहे आणि दर्शन घेऊ शकता तुम्ही. शेजारीच बजरंगबलीचं मंदिर आहे. बजरंगबली की जय, जय श्रीराम, जय हनुमान. शेजारीच अजून एक विहीर आहे, गडावरची ही दुसरी विहीर.
रूम लावला असेल काय चाललंय?
बैठना नहीं है ना।
आणि ही पाणी पिण्याची जागा आहे अजून एक, पण त्याचा वापर कशासाठी केलाय बघा, कचऱ्याच्यात टाकायचा, त्याच्यात टाकायचं प्लस सफरचंद. पण हे तर बोराचीच कोणती प्रजाती आहे. आणि आता चाललोय आपण ते भगवताच्याकडे. 40 फूट तरी उंच भगवा असेल, जसं आपण भातरासवर लावलंय त्या टाईपच आहे. कारण की खाली जी माणसं उभी राहिल्यात त्यावरून आपण अंदाज लावू शकतो. 10, 20, 30, एक 35 फूट तरी आहे उंच. आणि आता झालेला आहे कार्यक्रम असा की चप्पल तुटली आपली. इकडे महादरवाजा आहे म्हणून इकडे बुरुज आहे आणि त्यावर हा झेंडा आहे, भगवा ध्वज. आता वाजलेत घड्याळात 1, पण ऊन मात्र लागत नाही आहे बिलकुल. पोचलोय अगदी जवळ महादरवाजाच्या आणि इथे शेजारीच टाक्या आहे. टाक्या म्हटलं की इथून दगड काढला आणि बुरुज बांधला किंवा तटबंदी बांधली, याचा वापर महादरवाजाच्या कामासाठी झालेला असावा.
एवढी धुतली तिला की सॉल परत. ए, तुझा उद्या नाही का काय बघ.
ना मस्त आता उद्या का बघायचं बरं, कमरा वाटतं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी जय श्रीराम, जय हनुमान.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, जय हनुमान.
आणि बुरुजाला भेट देऊन आपण इथे मार्ग तयार करण्याचा प्लॅनिंग असू शकतो पूर्वी, पण अर्धवट काम संपलेलं आहे. त्यामुळे 1 2 3 4 5 5च पायऱ्या इथे तयार करण्यात आलेल्या आहे. आणि इकडे ही टाकी आहे. आपण त्या दिशेने चालत आलोय. आता एक डावी बाजू आपली फिरून झालेली आहे, आता उजवी बाजू फिरायची राहिलेली आहे. पोचले गडाच्या पूर्व बुरुजावर आणि इथे असे आकार तयार केलेले शिवलिंग टाईप. या भगव्याकडे होते आपण इकडे. गडावर पूर्ण माळरान आहे, एक सपाट पठार आहे. आणि आता वारा एकदम थंड चालू आहे, गारवा चालू आहे, त्यामुळे ऊन लागत नाही, तर सूर्य डोक्यावर जा.
हा मार्ग आहे, नवनाथ वगैरे असे फिरत जात होते.
ओके,
आणि त्याच्या पुढे मच्छिंद्रगड आहे, तिथं गाडी पण जाते.
हे गडाबद्दल थोडीशी माहिती दिली आणि खूप मस्त लिहिले.
आणि
स्वराज्याचा रखवालदार kille sadashivgad, आणि सुंदर असा लेख लिहिलेला आहे, आपण वाचून घ्या. आणि हे चाफ्याचं झाड आहे, खूप जुनं आहे, 50 वर्षापूर्वीचं असू शकतं.
का ग राहुल? राहुल झालं फिरू गड? काय वाटतंय तुम्हाला या गडाबद्दल?
मस्त आहे.
बाबाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
बाबांनी मस्त माहिती दिली.
पूर्ण गडाचं दर्शन घेऊन आता आपण गड उतरवत आहोत. आणि वाटेत ते झाडे चिणीमिणी बोर पिकले ते येतं आता पर्यटकांनी काढलीत. पिकलेली बोर आहे ती वरती 4-5 खाल्ली मी, अजून दिसतात का पाहू. काही बोरं काढण्यात यश आले आपल्याला. चिणीमिणी बोरही आपल्या इकडे मोठाले असतात, आपल्या इकडे ही बोरं फार कमी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.